पहा, आज आपण म्हणजे आतापर्यंत आपल्या मंथनच्या जवळजवळ दहा प्रश्नपत्रिका गणित आणि मराठीच्या आणि बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि बुद्धिमत्ताच्या दहा प्रश्नपत्रिका सोडून झालेल्या आहेत. तर सरासरी आपले कोणते प्रश्न चुकतात? आता इथून पुढे सराव काय करायचा? आपली दोन फेब्रुवारीला काय आहे, मंथन प्रज्ञाशोधची परीक्षा आहे. तर आता इथून पुढे तुम्ही काय सराव करायचा आहे किंवा काय लक्ष द्यायचंय? तर तुमचे प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये पहा, सुरुवातीला तुमचे थोडेसे जास्त चुकत होते, परंतु जसजसे आपण सहा सात आठ असे प्रश्नपत्रिकेचा नंबर आला सोडवायचा, त्यावेळेस आपली चुकण्याची प्रश्नांची संख्या कमी झाली. तर मग आता काय करायचंय आपण, आपले कोणते प्रश्न नेमके चुकते तर त्या प्रश्नांचा आपण वारंवार सराव करायचा आहे. कारण आज तारीख आहे, किती तारीख आहे आज? हा, मग आता तेवीस आणि आपले दोन तारखेला काय आहे परीक्षा, म्हणजे साधारण आपले आठ नऊ दिवस त्या ठिकाणी राहिलेले आहेत. तर यासाठी आपण काय करायचंय, सगळ्यात महत्वाचं म्हणजे कठीण प्रश्नांचा सराव करायचा आहे. मग आपले कठीण प्रश्न कोणते चुकतात? तर कोणत्याही संख्येचा वार काढा, कोणत्याही तारखेचा वार काढा, त्याच्यानंतर वयवारीचे काही प्रश्न किंवा बुद्धिमत्तामधले संख्याज्ञानाचे आपल्याला त्यावर चार प्रश्न येतात पहा. तर असे स्टेप बाय स्टेप आपले कोणते प्रश्न चुकतात ते थोडंसं आपण निरीक्षण करायचंय आणि मग त्यावर आपण त्या पद्धतीने त्याचा सराव करायचा आहे. आता वेळ न घालवता आपण प्रथम रांगेतील स्थान हा जो घटक असतो याच्यावर एक प्रश्न येतोच पहा. तर त्या ठिकाणी आपल्याला आता हा जो घटक आहे याच्यामध्ये काय करायचंय, तुम्ही तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने विचारलाय. आता तुम्हाला समजा एखादा प्रश्न घेतला आपण, आपण प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे, तर त्या ठिकाणी काय करायचंय, जी संख्या दिली संख्या गुणिले दोन, मग आपलं काय येईल इथं उत्तर येईल, काय असेल ते, आणि जे उत्तर आलं त्याला मायनस म्हणजे वजा एक करायचं की आपल्याला बरोबर मधोमध जो अंक आलेला आहे तो आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातो. आता तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही हे सांगितले आम्हाला गुणाकार करायचा आणि मायनस एक करायचा. आता त्या ठिकाणी उत्तर तुम्हाला म्हणजे प्रश्न कशा पद्धतीने दिलाय ते महत्वाचं आहे. तर यावर आपण एक प्रश्न पाहू पहा. कवायतीसाठी उभ्या असलेल्या सुरेखाचा रांगेतील क्रमांक पुढून तेरावा आहे आणि मागून सातवा आहे, तर रांगेत एकूण किती मुली उभ्या आहेत? पहा प्रश्न काय विचारलाय की पुढून कितवा आहे, तेरावा.
आणि पाठीमागून कितवा आहे?
सातवा.
सातवा नंबर आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला दोन्हींची काय करायची? बेरीज करायची. त्यानंतर दोन्हींची बेरीज केल्यावर उत्तर किती येते आपल्याला?
वीस.
वीस येते. आणि एक लक्षात ठेवायचं पहा, मधला क्रमांक आपण काय केला या ठिकाणी डबल मोजला जातो, म्हणजे पुढून तेरावा आणि मागून सातवा, म्हणजे एक अंक डबल मोजला, बरोबर ना? मग त्या ठिकाणी आपल्याला काय सांगितलं मी तुम्हाला, रांगेतील स्थानाचं वीस वजा एक, मग काहीही असो शेवटी काय करायचं, मायनस एक करायचं, म्हणजेच आपलं उत्तर काही एकोणावीस. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न असतात. किंवा रांगेमध्ये एकोणीस मुली आहेत तर सुरेखाचा मधला क्रमांक कितवा, तर त्या ठिकाणी त्या दोन्ही पण इकडून काय करायचे, सारखे मुलं सोडायचे आणि मधला क्रमांक आपण काढायचा आहे. म्हणजे कितवा क्रमांक येईल मधला तिचा, नऊ नऊ अठरा आणि एक मधला किती येईल, दहावा क्रमांक येईल, बरोबर ना? म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न कसा विचारलाय त्याच्यावर तुम्ही लक्षात ठेवायचे. लक्षात आलं आता रांगेतील स्थान. दुसरा तुमचा प्रश्न असतो पहा, कोणत्याही संख्येचा तारखेचा वार काढा. आता कोणत्याही तारखेचा वार काढण्यासाठी तुम्हाला मी काय सांगितलेली आहे, एक कोडची ट्रिक सांगितलेली पहा. पहा तुम्ही आपल्या जर चॅनलला जर सर्च केलं तर आपल्याला दोन पद्धतीने मी तुम्हाला ते ट्रिक सांगितलेली आहे. आता हा दिनदर्शिकेवरचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर तुम्हाला दोन ते दोन प्रश्न हमखास असतात. मग त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न कसा विचारलाय तर त्यासाठी एकच ट्रिक लक्षात ठेवायची. तर एक, आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीस. कारण आपल्या दिनदर्शिकेमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त एकोणतीस दिवसाचा जो महिना असतो तो आहे फेब्रुवारी महिना, आणि तो कधी असतो एकोणतीस दिवसाचा, ज्यावेळेस ते वर्ष लीप वर्ष असतं तेव्हा. मग त्याच्यावर आता अनेक आपण दहा प्रश्नपत्रिका सोडल्यात म्हणजे आपल्या वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव झालेला आहे. कारण मी ह्याच चॅनलवर त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रश्न कसा विचारलाय आणि प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन सांगितलेलं आहे प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये. त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी प्रश्न कोणता विचारलाय आपण एक एक्झाम्पल या ठिकाणी त्याचं पाहू. एक प्रश्न विचारलाय, काय विचारलाय तर पहा तुम्हाला एक प्रश्न विचारलाय, एका वर्षी प्रजासत्ताक दिन मंगळवारी आला. प्रजासत्ताक दिन कधी आला? मंगळवारी. हा, पहा, तर त्या वर्षीच्या शेवटच्या दिवशी कोणता वार आला असेल? त्या वर्षी शेवटच्या, तर मागील वर्षी कोणता वार असेल? मागील वर्षी शेवटच्या दिवशी म्हणजेच डिसेंबर महिन्यात कोणता वार असेल? तर पहा काय करायचंय आपल्याला, सव्वीस तारखेचा वार काढला, लक्ष द्या इकडं. पहा पंचवीस या ठिकाणी बावीस आहे, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. एकदम सोपं आहे पहा आणि कमी वेळेमध्ये वार निघतो. इथं काय आलाय? मंगळवार आलाय. इथं काय आलाय? मंगळवार. आता मला सांगा इथं कोणता येईल? सोमवार, इथं रविवार, इथं शनिवार, इथं कोणता येईल? शुक्रवार. आता या ठिकाणी शुक्रवार आलाय, शुक्रवार आलाय, बरोबर ना? म्हणजेच एक तारखेला देखील कोणता वार असेल? शुक्रवार. आणि त्याच्या आधीच्या तारखेला कोणता वार असेल? गुरुवार. कोणता वार असेल? गुरुवार. याला आलाय शुक्रवार आणि आधीच्या याला मग ती मागील मागील वर्षी जो डिसेंबर महिना आहे त्यांनी विचारले मागील वर्षीच्या शेवटच्या दिवशी कोणता वार असेल, तर त्या ठिकाणी कोणता वार असेल? गुरुवार असेल. लक्षात आलं? म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे पहा, याच्यामध्ये तुमचे कुठलाच मार्क गेला नाही पाहिजे, कारण एक, आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीस हे जे वार आहेत तर हा एकच वार येतो पहा. त्यानंतर बा, शी, स्वा या दिवशी देखील एकच वार येतो. बा म्हणजे काय? बालिका दिन, शी म्हणजे शिक्षक दिन आणि स्वा म्हणजे स्वातंत्र्य दिन. या दिवशी देखील या ट्रिक येतात पहा. म्हणून हे घटक आपण जे कठीण घटक आहेत ते आज त्या कठीण घटकाचा एकत्रित व्हिडिओ आपण त्यासाठी बनवत आहोत, कारण आपल्याला आता दहा प्रश्नपत्रिका सोडल्यात म्हणजेच आपल्याला त्याच्यामधलं बरेचसे जे सोपे आहेत त्याला वेळ लागत नाही, पण जे कठीण प्रश्न आहेत आता हाच प्रश्न पहा, हा जर तुम्ही एक, आठ, पंधरा, बावीस आता मी सांगायला बोलते म्हणून तर आपला काय होतो वेळ जातो, पण परीक्षेच्या वेळेस काय करायचं, एक, आठ, पंधरा, बावीस, एकोणतीस आणि याच्या खाली लगेच तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस लिहून घ्यायचं. इथं मंगळवार की पटपट मागं जाऊन इथं कोणता वार आला, त्याच्या आधीची कोणती तारीख असेल एकतीस तारीख, मग त्या दिवशी कोणता वार असेल तर पटकन आपल्याला त्या दिवसाची तारीख निघते. लक्षात आलं सगळ्यांच्या? म्हणजे रांगेतील स्थान, कोणत्याही तारखेचा वार काढण्याचा हा प्रश्न, हे प्रश्न त्या ठिकाणी येतातच. आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण संख्याज्ञानाचा जो प्रश्न आहे, कारण त्याच्यावर चार प्रश्न असतात पा बुद्धिमत्तेमध्ये, त्याच्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु गणितामध्ये म्हणजे बुद्धिमत्तेतच हा प्रश्न आहे, पण कधी कधी तुम्हाला गणित हा बुद्धिमत्ता हे दोन्ही पण एकमेकावर काही प्रश्न आहेत पा त्याचे, आकृत्याचे जर सोडले तर गणितावर आधारित बुद्धिमत्तेतले प्रश्न आहेत. त्यामुळं अभ्यास करताना व्यवस्थित प्रश्न कोणते कठीण जातात ते प्रथम तुम्ही पाहायचे, काढायचेच एका याच्यावर, कारण अभ्यास खूप केलेला असतो, आपल्याला पटकन असं वाटतं की लय मार्क पडतात, परंतु जर कठीण प्रश्नाचा सराव केला नाही तर मात्र आपलं मेरिट काय होतं मग कमी येतं आणि मग नुसतं पास होऊन उपयोग आहे का नाही. म्हणून आता पुढचं तुम्हाला स्कॉलरशिपला याला कठीण प्रश्न असतात पा नवोदयला वगैरे, त्यामुळं मंथनचा पेपर तसा सोपा असतो, परंतु आपल्याला जे अवघड जाते तिथून पुढचा अभ्यास काय, जे प्रश्न अवघड जाते त्याच्यावर जास्त सराव करणं. त्यानंतर वयवारीचा प्रश्न पहा. आता वयवारीचा प्रश्न सोडवताना समजा ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे आणि त्यांच्या वयाची बेरीज किती आहे, पंचेचाळीस आहे. वयाची बेरीज किती आहे, पंचेचाळीस. तर त्यांचे आजचे वय किती? तर काय करायचंय गुणोत्तर काढताना मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ह्या दोन्हीची बेरीज किती आली, नऊ, म्हणजे चार छेद नऊ गुणिले किती तर पंचेचाळीस, नऊ पाचे पंचेचाळीस. या ठिकाणी चार गुणिले पाच किती आलं, चारा पंचे वीस. आणि त्यानंतर आपलं दोघांच्या वयाची बेरीज किती आहे, पंचेचाळीस वजा वीस, म्हणजे किती आली, वजाबाकी यांची किती आली, पंचवीस आली. किती आली,
पंचवीस.
पंचवीस. म्हणजे या ठिकाणी ए चे वय आले पंचवीस, बी चं वय आलं वीस. आता या दोघांची यांनी काय सांगितलं, बेरीज किती आली पंचेचाळीस, मग या दोघांची बेरीज पंचेचाळीस येते का, पाच पाच दोन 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 चार, म्हणजे लगेच आपल्याला पडताळा देखील या ठिकाणी करायला येतो. लक्षात आलं? म्हणजे आपल्याला हे थोडेसे अवघड जातात, मग यांचा जर आपण सराव केला तर आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये अवघड काहीच नाही.
लक्षात आलं सगळ्यांच्या? आता नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण संख्या ज्ञान म्हणजे आपल्याला बुद्धिमत्तेमध्ये पहा गणितामध्ये बी असतात ते चार प्रश्न विचारले जातात, मग त्यात मूळ संख्या असतात, त्यात बेरीज असते, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर त्याचा अभ्यास करणार आहोत.